नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा पंचवीस जुलै प्रोमोमध्ये दुर्गी पाण्यामधून अक्षराला बघत असते आणि तिला खूप राग येतो. तेवढ्यात अधिपतीचं लक्ष दुर्गीकडे जातं, पण दुर्गी मात्र पटकन लपते. अधिपती म्हणतो, चला मास्तरीनबाई. आता दोघं पण हॉटेलच्या रूममध्ये जातात. रूम अगदी अप्रतिम सजवलेली असते. अक्षर म्हणते, वाव, कसली सुंदर रूम आहे. आता अधिपती अक्षरा मस्त आवरतात. तिला वेगळ्या ड्रेसमध्ये बघून अधिपती म्हणतो, वा मास्तरीनबाई, तुम्ही तर स्वर्गातल्या अप्सराच दिसताय. I I I कसल्या भारी दिसताय तुम्ही. अक्षर म्हणते, अधिपती तुम्ही पण काही कमी नाहीत. आता अधिपती अक्षराला जवळ घेतो आणि मस्त गाणं लागतं. आता दोघं पण त्यावर डान्स करतात. डान्स करता करता ते दोघंजणं जास्तच जवळ येतात आणि अक्षरा पण अधिपतीला छान साथ देते. आता दोघं पण जास्तच रोमॅन्टिक होतात. आता पुढील भागामध्ये येणार चांगलीच धमाल. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.